खवले मांजर तस्करीतील पसार अखेर गजाआड, वनविभागाच्या पथकाची महाड येथे कारवाई. मुंबई गोवा महामार्गावरील भरणे येथील काळकाई मंदिरासमोरील खवले मांजर तस्करी प्रकरणात सहभागी असलेल्या दत्ताराम श्यामा कोंडके, वयवर्ष चौसष्ट, राहणार वाघेरे कडसरी लिंगाणा महाड याला घेऊन दापोलीचे परिक्षेत्र वन अधिकारी प्रकाश पाटील यांच्या नेतृत्वाखालील पथकाने अखेर जेरबंद केले. गेल्या पाच महिन्यांपासून संशयित विभागाच्या पथकाला गुंगारा देत होता. संशयितास न्यायालयासमोर हजर करण्यात आले असता बारा ऑगस्टपर्यंत कोठडी सुनावण्यात आली आहे. खवले मांजर तस्करी प्रकरणी अतिश अशोक सोनावणे, तुळशी बुद्रुक बौद्धवाडी, अनिल थोडूराम जाधव नागाव महाड, राजेंद्र न्यायालय रघुनाथ मोरे दिविळ पोलादपूर या तिघांच्या वनविभागाच्या पथकाने मुसक्या आवळल्या होत्या. या तस्करी प्रकरणाचे रॅकेट मुंबईपर्यंत असल्याचे तपासात निष्पन्न झाले होते. यात आणखी एकाचा सहभाग असल्याचे तपासात उघड झाल्यानंतर वनविभागाच्या पथकाने सापळा रचला होता. संशयित गुजरात येथे फरार झाल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर वनविभागाचे पथक त्याच्या मागावर होते. समीर पिंपळकर, कोकण मराठी चोवीस तास, दापोली.